सो इथे झाली मी अशी काही रेडी. गुरुजी आलेले, आता चालली सत्यनारायण.
तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायु अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तो तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घ.
हे पंचामृत आणि हा प्रसाद दोन्ही बनवलंय. मस्त असा तुळशीत दिवा लावलाय. बघू शकता तुम्ही सर्वीकडे मस्त असे धुकं पडलेले. हाय हॅलो, मी प्रियंका, स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये. ते सर्वांना गुड मॉर्निंग. सो आज आमच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे. सो त्याची सर्व काही तयारी करायची आहे, बघत राहा तुम्ही. इथे मस्त असं सकाळचा चहा उकळतोय गरम गरम. इथे मस्त असं सकाळी सकाळी उमरा पूजन करून घेतलं. जर काही घरी पूजा वगैरे असेल तर असं हळदीचं लेपन केलेलं चांगलंच असतं. रोज केलं तर अतिउत्तम, पण वेळेअभावी ज्यांना शक्य नाही तर असं काही पूजा वगैरे असेल तर त्या दिवशी चांगलं असतं. सो मी इकडे केलं आणि इकडे छोटीशी अशी दाराभोवती रांगोळी काढली, बघू शकता तुम्ही. मस्त दिवे लावले, खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटत होतं. इकडे खिचडी करणार आहे आज, अंगारिका चतुर्थी आहे. सो मग त्याच्यासाठी बटाटे उकडून घेतले, ह्या मिरच्या कापून घेतल्या, हा शेंगदाण्याचा कूट, साबुदाणा. आज आम्ही तुपात खिचडी बनवणार आहे. सो इकडं तूप घेतलंय, यात गेले आता मिरच्या, साबुदाणा आता आता याच्यात कूट टाकतोय, हे मीठ, बटाटे उकडलेले. काहींना किसून आवडतं आणि काहींना उकडून आवडतं बटाटे. हे बघा अशी बनवून झाली आहे खिचडी. हे तर मस्त असं आता देवाला नैवेद्य दाखवतोय.
आई चालल्या इकडे शाळेत, बाय करा आई. पूजेसाठी सर्व सामान काढलंय. हळकून, खोबरं, माचीस, कापूर, सुपारी, नारळ, धूप. इथे पूजा मांडायची आहे. सो मग आता मी ही फरशी पुसून घेते.
सर्व घरं स्वच्छ झाडून घेतले. इथे पूजा मांडणार होतो आम्ही सत्यनारायणाचे. सो मग इथं मी मस्त असं फरशी साफ करून घेतली. गोमित्राने पुसलेलं तर चांगलंच असतं, पण इकडे आमच्याकडे गोमित्र नव्हतं. सो म्हणजे आम्ही फरशी पुसायला लिक्विड यूज करतो, ते मस्त असं कापूर फ्लेवरमध्ये होतं. कापूर जंतुनाशक असतो, चांगलं असतं तेही यूज करणं. सो मग इकडं मी सर्व अशी फरशी मस्त क्लीन करून घेतली पूजेसाठी. आणि मग त्यानंतर सर्व साईड बाय साईड पूजेची तयारी चालू होती. इकडे लगेचच पंचामृत.
पंचामृत बनवते, त्याच्यासाठी दही, तूप, साखर, दही आणि मध. दही आणि दूध गाईचेच पाहिजे असते. आता इथे मी प्रसादासाठी शिरा बनवते. तूप गरम करून घेतलंय. प्रसादासाठी सगळं समप्रमाणात घेता. सो आता इथे तूप घेतलंय, साईडला दूध गरम करत ठेवलंय. हा रवा भाजून घेते आता चांगला. सर्वांना घरी अंगारक चतुर्थीचा उपवास आहे, पण मग सत्यनारायणची पूजा म्हटल्यावर प्रसाद तर पाहिजे आणि आपल्याकडे सत्यनारायण पूजेच्या प्रसादाला खूप महत्त्व दिलं जातं. आता याला चांगलं भाजून घेते मी. हे बघा, उपवास आहे, मग मी प्रसाद थोडाच बनवते. ज्या वाटीने तूप टाकलं तेवढीच वाटी हा साखर. आता यात मी दूध टाकते, तेवढी वाटी साखर घालते आणि आपण त्याच्यामध्ये तुळशीपत्र ठेवतो. सो मग ते ठेवलंय. हे पंचामृत आणि हा प्रसाद दोन्हीही बनवलंय. सो इथे झाली मी अशी काही रेडी. ही माझी पैठणी आहे लग्नाच्या वेळेची, जी की मी वेअर केली आहे. नाही यायला वेळ आहे. सो हे असं काही फराळ, दही, केळी आणि खिचडी. इकडं गुरुजी आलेले आहे. आता चालली सत्यनारायणाची पूजा मांडता येते.
संस्मर नित्यं वेदवाणीं प्रवर्ते दोघांनी डोळ्याला पाणी लावा आणि वर्षा शरीर शुद्ध्यर्थं पवित्र पवित्र वा सर्वावस्थांगत विवाजस्मरे पुंडरीकाक्ष सवार्याभ्यंतरः शुचिः सर्वं शुचिः पुंडरीकाक्ष पुणातो सर्वं शुचिः यजमान भाले मंगलतिलकं कुर्यातो. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नन्तार्भ्यो वारिष्ठानेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातुः. देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. ओम आचम्य प्राणायामः. आचमन करायचंय, डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यायचं तीन वेळेस.
डाव्या हाताने उजव्या हाताने.
आचम्य हो ओम केशवाय नमः स्वाहा असा हात ठेवायचा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. गोविंदेति हस्तं प्रक्षालनम. एकदा पाणी ताटात सोडायचंय. हस्तं प्रक्षालनम. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अजोक्षजाय नमः. ओम नरसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. पुन्हा उजव्या हातामध्ये पाणी ठेवा. प्रणवसी ब्रह्मा ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदा सर्वेषां कर्मारंभे प्राणायाम विनियोगः. हात जोडायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. दोघांनी तीन वेळेस जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं देवान् विप्रान् गुरुनिरुद्धा आप्त इष्ट जनानां गुरुजनान वंदन पूर्वकं नमस्करोमि. हात जोडायचा आहे. आपली इष्टदैवत, आपले कुलदैवत, आपले ग्रामदैवत, आपले घरातील दैवत. तर पूजेच्या आधी सर्व देवी देवतांना नमस्कार करा सांगितलंय. ग्रामदैवत म्हणजे कुठले?
भैरवनाथ महाराज.
आता लगेच जाऊ शकतो का आपण?
नाही.
इथून बसून मी ज्या देवांना नाव घेतो त्यांना नमस्कार करा. ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. ओम उमामहेश्वराभ्यां नमः. ओम वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. ओम शशिपुरंदराभ्यां नमः. ओम माता पितृचरण कमलेभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सत्यनारायण देवताय संघाय सपरिवाराय नमो नमः.
दोघांनी म्हणायचं पुण्यम पुण्याहं दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तु ब्रुवन्तु.
पुण्यम पुण्याहं दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तु ब्रुवन्तु.
पुन्हा नमस्कार करा. पुण्यं यां दीर्घमायुर्त्वे भवन्तु ब्रुवन्तो निर्विघ्नमस्तु. गणपतिं ध्यायेत दोघांनी गणपती बाप्पा स्मरण करायचे. सुमगशैलवन्दजागविलो गजकर्णका लंबोदरज विकटो विघ्ननाशो गणाधिपः धम्मरकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्य विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटश्चैव अविघ्नतस्य न जायते. शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नातिदेशामि मङ्गलम्. तेषां हृदयस्थ भगवान् मङ्गलायं तदनो भले तदेव लग्नं निरन्तरेवोदाराबलं चन्द्रबलं तदेव विजयाबलं दैवबलं तदेव लक्ष्मीबलने. मनसा स्मरामि लाभस्तेषां जगत्तेषां कुतस्तेषां पराजयः तेषामन्यनिं वरस्यावो हृदयस्थो हृदनादनः. विनायकं गुरुं भानु ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती प्रणौ यादौ सर्वकार्यारसिद्धये. नमस्कार करा देवाला. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. उजव्या हातात पाणी ठेवायचंय. जलमादायो. कसली पूजा आता आपली? कशाबद्दलची होती?
सत्यनारायण गणपतीचं राहिलेलं होतं ना.
गणपतीची, ठीक आहे. पूर्वश्चरितैवंगना गुणग्रह विशेषणविचित्ताना शुभपुण्यतिथौ गोत्र उच्चारण. काय तुमचं गोत्र? कश्यप म्हणा.
काश्यप.
काश्यप गोत्रे कुले उत्पन्ना. आपलं स्वतःचं पूर्ण नाव घ्यायचं.
भूषण मधुकर देशमुख.
अं, यांचं नाव घ्या पूर्ण.
प्रियंका भूषण देशमुख.
हा, तुमच्या घरात जे जे राहतात सदस्य, कुटुंब सदस्य, सगळ्यांचं नाव घ्या, लहानपासून तर मोठ्यापर्यंत. मनातलं मन घ्यायचं सगळे. झालं? म्हणायचंय मम आत्मनः
मम
आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त मंत्रोक्त तंत्रोक्त विधियुक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थ सकल मनेच्छित कामना मनोकामना धनकामना यशोकामना सिद्ध्यर्थम मम सकल कुटुंबानां परिवाराणां क्षेम स्थैर्य
श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त मंत्रोक्त तंत्रोक्त विधियुक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थ सकल मनेच्छित कामना मनोकामना धनकामना यशोकामना सिद्ध्यर्थम मम सकल कुटुंबानां परिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य उत्तम
धैर्य
उत्तम आयु उत्तम आरोग्य
आयु उत्तम आरोग्य प्राप्त्यर्थम मम पूर्व संकल्पित गणपती उत्सव निमित्तेन श्री अंगारिका चतुर्थी अंगभूत मम गृहमध्ये सदैव सुख शांती धन धान्य प्राप्त्यर्थं मम व्यापार व्यवसाय उद्योग क्षेत्रमध्ये उत्तर उत्तर यश विजय लाभादि शुभफल प्राप्त्यर्थं मनोवांछित कामना सिद्ध्यर्थं सत्यनारायण पूजन संकल्प करिष्ये.
मम पूर्व संकल्पित गणपती उत्सव निमित्तेन श्री अंगारिका चतुर्थी अंगभूत मम गृहमध्ये सदैव सुख शांती धन धान्य प्राप्त्यर्थं मम व्यापार व्यवसाय उद्योग क्षेत्रमध्ये उत्तर यश विजय लाभादि शुभफल प्राप्त्यर्थं मनोवांछित कामना सिद्ध्यर्थं सत्यनारायण पूजन संकल्प
पाणी सोडून द्यायचे. पुन्हा पाणी सोडून संकल्पेन गणपती विष्णू पूजनांच करिष्ये. देवता ध्यानं समर्पयामि. हात जोडून देवाला नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. भूमिला नमस्कार करा. समुद्रवसने देवी पर्वतसरमण्डले विष्णुपत्नीं नमस्तुभ्यं पादस्पर्शं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. देवाला नमस्कार करा. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं संपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योतिर्नमस्तुते. दीपदेवताभ्यो नमः. माध्यान्ह पूजनार्थे गंधाभ्य संपूज्य प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि. सूर्यदेवाला नमस्कार करा. आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं धोपयायते. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. पै भरून पाणी ताटलीत सोडा. अनया पूजा कर्म साक्षी देवताः प्रियंकांतम असं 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 हा, हो का? हा. प्रियंकांत मम देवताभ्यो नमो नमः. ओम हातामध्ये हात पुसून घे. अक्षदान गृहीत्वा हातामध्ये अक्षदा घ्या. गणपती बाप्पाचं गणा, त्यानंतर विष्णू भगवंताचं स्मरण करा. एकदंत विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. दोन्ही मूर्तीवरती अक्षदा व्हा. देवताभ्यो नमः. आसनार्थे वनार्थे अक्षदान समर्पयामि. पाणी व्हायचं. देवताभ्यो नमो नमः. पाद्य समर्पणा एतावान समहिमा तोयायौश्च पूरुकः. घंटीला पण व्हा. पादपोषया भवत्. पुनः गणेशाभ्या नमो सत्यनारायण देवताभ्यो नमः. गरुडवाहन घंटी देवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. पंचामृत व्हायचे. मिलित पंचामृत स्नानम एका मूर्तीला पाच वेळेस व्हा. पंचनद्याः सरस्वती मपीयन्ते सदरोतसः सरस्वती तु पंचदासो देशे भवत्सरिता ऊर्चा मे शून्रिता च मे पायच्च मे रसश्च मे प्रीताञ्च मे मधुच मे सगतिश्च मे सवीतिश्च मे कृतिश्च मे वृत्तिश्च मे जैतराञ्च म औद्भिर्यान् च मे जत्ने न कल्पन्ताम्.
घंटीला पण थोडा बारीक घट्टस्थ देवताभ्यो नमः. वीत पंचामृतं समर्पयामि. परत देवाच्या मूर्तीला शुद्ध पाणी घाला. ओम मह जो वः शिवतमो रसतस्य भा जयते हनः उशती दिव मातरः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ओम गंगणपतये नमो नमः. शुद्ध आचमनीयं समर्पयामि. ओम भू ओम भुवां स्वाहा. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, तमेव केवलं कर्तासि, तमेव केवलं धर्तासि, तमेव केवलं हर्तासि, तमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वां मम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवनूचां नमशिष्यम् अवपश्चात्तातो अवपुरस्तातो अव उत्तरात्तातो अवदक्षिणात्तातो अवचूर्वार्तातो अवोधरातरार्तातो सर्वतो मां पाहि पाहि समन्तातो. त्वं वाङ्मयस्तं चिन्मयः, त्वमानन्दमयस्तं ब्रह्मामयः, तं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, तं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्वो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयिष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नमः. तं चत्वारि वाक्पदानि, तं गुणत्रयातीतः, तं देहत्रय ब्रह्म भूर्भुवस्वरं गणादि गुरुचार्य वर्णादिन्द्र अनुस्वार व्रतधारधन्द्रुषितं तारेणुरुद्धं
खूप छान मस्त असा दिवस होता अंगारक चतुर्थीचा. सो त्या दिवशी आम्ही सत्यनारायणची पूजा केली, छान वाटत होतं. बघा तुम्ही, खूप छान अशी पूजा झाली. गुरुजींनी पण खूप छान अशी माहिती सांगितली.
अहेडमानो वरुणे अवोध्य ऋषगु समान आयुः प्रमुखीः. कलश उचलायचा, एकमेकांच्या कपाळी लावायचा तीन वेळेस. तेनायु प्रमाणेन तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायु अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तो. तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घम् आयुः अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तु. त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः अतो धर्माणि धारयन्. ब्रह्मणे नमः. तीन वेळेस नैवेद्यं समर्पयामि.
वरदे तारक संजीवनी जय देव जय त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही, काही सबले परंतु न बोले काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही.
संजीवनी जय देवी जय देवी भुवनी पाता तुझ नाही काही सबले परंतु ना बोले काही काही विवाद करता पडलो. तेथून भक्ता लागे तेथून दासा लागे पावस लवलागी.
तेथू भक्ता लागे तेथू दासा लागे पावस लवलागी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी दैत्यासुरवदने सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा.
जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा.
क्लेशापासून सोडी दुःखापासून सोड सोडवी हो पाशा.
क्लेशापासून जोडी दुःखापासून दोष सोडी भवपाशा. अंबे तुझ वासुनी कोण पुरविल आशा.
अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा.
नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा.
इथे मस्त असं सर्व काही नैवेद्य दाखवून त्यानंतर मस्त अशी आम्ही आरती घेतली. तीनही प्रकारच्या आरत्या घेतल्या, गणपतीची, देवीची, सत्यनारायणाची, अशा काहीशा घेतल्या आम्ही ह्या पू आरत्या. आणि खूप छान अशी ही पूजा झाली आजची. खूप प्रसन्न वाटत होतं. गाथाला मी मम्मीकडे सोडवलं होतं, कारण की आम्हाला पूजेला बसायचं होतं.
लावियेले जनसारी फल सिद्धी पसरुणी आरती सत्य देवा कपटी साधुवाणी.
हे असं काही रेडी झालोय आम्ही पूजेसाठी. पूजा इकडे झाली आहे. का बरं की
आणि आमची गणपती प्रतिष्ठापनेची जी पूजा होती सत्यनारायण ती बाकी होती, तर ती आज आम्ही केलेली आहे.
विसर्जन.
आणि अशा पद्धतीने आम्ही गणपती बाप्पाचं आज मनोभावे सेवा केलेली आहे.
माझी भांडी आहे, हे मी घासते. त्याच्यानंतर मला मम्मीकडे जायचंय, गाथाला आणायचंय सोबतच.
सो या ठिकाणी खूप छान अशी गणपतीची पूजा झाली आहे. छान अशी आमच्याकडनं गणपतीची आजच्या दिवशी सेवा झालेली आहे. खूप प्रसन्न वातावरण होतं घरामध्ये. तर वेळ झाली आहे गाथाला घेऊन यायची, तीही राहणार नाही इतक्या वेळ. सो मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल आयकन दाबा, त्यामुळे तुम्हाला आलेले व्हिडिओ लवकरात लवकर समजेल.